नमस्कार, Anuprita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज बनवूया upvasache sabudana vada. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाटी साबुदाणा, तो मी आधीच भिजवून घेतलेला आहे. त्यानंतर 2 बटाटे उकडून घ्या, शेंगदाणे कूट, चवीपुरते मीठ, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरे. एका परातीत साबुदाणा टाकून घेऊयात. त्यानंतर त्यात भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकूया. 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात. 1 चमचा जिरे टाकूयात. चवीपुरते मीठ टाकू. इथे मी सेंधा नमक वापरले आहे आणि छान एकत्र करून घेऊ, जेणेकरून साबुदाणा मोकळा होईल. उकडलेले बटाटे मॅश करून घेऊयात आणि साबुदाणा वडे करताना बटाटे कधीही कमी घ्यायचे, जेणेकरून ते वडे तेल सोडणार नाहीत. आता छान मळून घेऊया. छान गोळा तयार करेपर्यंत भिजवूया. त्यानंतर कढईत तेल टाका. कढईत तेल गरम होईपर्यंत आपल्याला हवा त्या आकारात वडे करून घ्यायचे आहेत. 4 ते 5 वडे तयार असले की तेल गरम केले की लगेच टाकता येतात आणि आपले कामही झटपटीत होईल. वडे तयार आहेत. आता ते तेलात अलगद सोडूया. आधी तेल चांगलं तापून घ्यायचं. वडे टाकल्यानंतर थोडंसं मध्यम आचेवर ठेवायचं आणि छान शालो फ्राय करून घ्यायचे. आता ब्राऊन होईपर्यंत तळून झाले की वडे काढून घ्या आणि छान दह्याबरोबर सर्व करा. आपले साबुदाणा वडे तयार आहेत, एकदम कुरकुरीत आणि छान.